आपण थेट आता जाऊयात, आमचे प्रतिनिधी साई सावंत आपल्याशी जोडले गेले, त्यांच्यासोबत काही मराठा बांधव तिथं उपस्थित आहेत. राणेंनी जरांगेंबद्दल केलेल्या या वक्तव्यासंदर्भात नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, आपण ऐकूया.
म्हणजे आता नितेश राणे यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या संदर्भात मराठा आंदोलक देखील आक्रमक झालेलं पाहायला मिळतं. माझ्यासोबत मराठा आंदोलक, काय सांगाल, नितेश राणेंनी जरांगेंवर टीका केलेली आहे की मोहम्मद अली जिना असं देखील संबोधलंय.
राणेंनी त्यांना नितेश राणेंना एक कळकळीची विनंती आहे. मुंबईचा मोर्चा कुणी हँग केला हा अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. राणे साहेब, आपण स्टेजवर आल्यानंतर पब्लिकनं आपली काय दशा केली होती हे तुम्ही विसरला असाल. आणि जरांगे पाटील हा फक्त मराठा आहे, निस्वार्थी मराठा आहे. अरे आपण जातीसाठी किती काय करता, आज जातीसाठी आपण किती पक्ष बदलले आणि जातीसाठी न्याय देण्यासाठी आपण काय आपली लायकी दाखवली. आज तुम्हाला लाज वाटली पाहिजे या सगळ्या समाजाबद्दल. आपण समाज एकट्ठा होत असताना आपण अशी भाषा वापरतो आणि समाजाचं रोष पत्करून घेतो. आपल्याला जरा तरी वाटलं पाहिजे की आज समाजाला न्याय मिळत नाही आणि न्याय मिळवून देण्यासाठी जर जरांगे पाटील भांडत असतील तर तुम्ही आज सहकार्य करायला सोडून तुम्ही त्याचे पाय खेचत असाल. अरे दोन कुत्री आणि गाढवाची रेस लागल्यानंतर गाढव जिंकलं होतं, कुत्रे हरली होती, ह्याची जरी लाज बाळगा. आज मराठा एकत्र झाला असताना तुम्ही आज असले वंगणा करता. अरे मराठ्याला काय तुम्हाला काय खुरपायला ठेवायचंय का? फक्त तुम्ही राजनीती करा, बाकी काय करू नका. आणि एक लक्षात ठेवा, तुम्हाला चायनीज आहे ना, आपण चायनीज राहावं, इंडियन व्हायचा प्रयत्न करू नका. आज महाराष्ट्र पेटलाय, मराठ्यांच्या पुढे नाद करू नका, नाहीतर तुम्हाला मराठा काय आहे आता लोकसभेला कळलंय, विधानसभेला तुम्हाला तर जागा दाखवलीच जाईल आणि हात खो घालायचा प्रयत्न करू नका. आज मराठा
जरांगे पाटलांवर नितेश राणे यांनी टीका केलेली आहे की ओबीसी आपलं मराठा आरक्षणाचा फायदा हा मुसलमानांना जास्त होतो.
मराठा समाजातर्फे मला निलेश राणेंना एकच सांगणे आहे, आपली जेवढी उंची आहे आपल्या त्या उंचीप्रमाणे आपण आपलं वक्तव्य करावं. जरांगे पाटील आहे कोणी सामान्य व्यक्ती नसून आज प्रत्येक माणूस हा जरांगे पाटील झालेला आहे. आणि निलेश राणेंनी मराठ्यांचा इतिहास हा कधी विसरू नये, मराठ्यांना कधीही खिंडीत अडवण्याचा प्रयत्न करू नये. मराठे आजही खिंड लढवायला तयार होत आहे आणि कालही होते. जर निलेश राणे आपल्या पक्षाच्या समर्थनार्थ बोलत असतील तर त्याचा झटका त्यांना पूर्णपणे बसलेला आहे. आणि आताही त्यांनी मराठा समाजाच्या विरोधात जर काही वक्तव्य केलं तर याचा फटका त्यांना पूर्णपणे पुढच्या येत्या विधानसभेला बसल्याशिवाय राहणार नाही, हे असं त्यांना आम्ही आव्हान करतोय.
नितेश राणे यांनी जरांगेवर टीका केलेली आहे की मोहम्मद अली जाकी असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय म्हणतात?
मला या सरकारमधल्या सर्व राजकर्त्यांना एक सांगायचे आहे की तुमच्या आघाडी सरकारनं 2 कोटी 9 लाख मतं घेऊन तुम्ही आता सत्तेत आहात. तुम्ही एक गोष्ट विसरताय, जरांगे पाटलांच्या पाठीमागे 6 कोटी मराठा आहे. हे
अगदी साई, एकंदरीत ह्या सगळ्या ज्या काही उद्विग्न प्रतिक्रिया आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. नितेश राणेंनी जरांगेंना मोहम्मद अली जिना म्हणणं, त्या संदर्भात मराठा बांधवांना काय वाटतं हे सुद्धा पुढारी न्यूजच्या माध्यमातून आपण लगेचच जाणून घेण्याचा प्रयत्न केला. साई, धन्यवाद या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्यात यासाठी. आणि या सगळ्या प्रकरणावर जे चर्चा आपण केली मागच्या काही मिनिटांपासून, त्या सगळ्या चर्चेमध्ये तुळशीदास भोईटे सर सुद्धा, जे वरिष्ठ कार्यकारी संपादक आहेत पुढारी न्यूजचे, ते सुद्धा सहभागी झाले, त्यांचाही मी आभार मानते.